Karjat तालुक्यातील उमरोली गावामधून आषाणेवाडीकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला होता. त्याबाबत स्थानिक उमरोली गावातील शेतकऱ्यांनी कर्जत तहसीलदार यांना ऑक्टोबर 2024मध्ये तक्रार दिली होती. मात्र तहसीलदार कार्यालयाने त्या तक्रारीची नोंद अद्याप घेतली नाही. दरम्यान स्थानिक शेतकऱ्यांची गैरसोय लक्षात घेऊन रस्त्याच्या बाजूची जमीन खरेदी करणाऱ्या शेतकऱ्याने उमरोली आणि आशानेवाडी येथील शेतकऱ्यांसाठी रस्ता खुला करून देण्याचे आश्वासन दिले आहे. आशाणे आणि ठाकूरवाडीमधून येणारे कामगार रानभाज्यासाठी खोड्यांमध्ये जंगलात जास्त प्रमाणात वहिवाट असलेला हाच रस्ता आहे. येथे जमीन खरेदी करणाऱ्या जमिनीचे मालक सुनीता पांडुरंग दिसले यांनी सदर रस्ता बंद केला. त्याबाबत तहसीलदारांना निवेदन देऊन देखील कोणतेही दखल घेतली जात नव्हती. त्यामुळे संतप्त शेतकरी सचिन लोंगले, हिरू बुंधाटे, समीर बुंधाटे, लक्ष्मण लोंगले, गजानन वाघमारे, मोरेश्वर अळीमकर आणि अन्य 40 शेतकरी आक्रमक झाले होते.
उमरोली ग्रामपंचायत हद्दीतील खोंड्यामध्ये जाणारा तसेच आशाने ठाकूरवाडी येथे जाणारा रस्ता ती गव्हणच पूर्वीपासून होती आणि तिथे येणारे जाणारे शेतकरी तसेच गाई, बकऱ्या आणि गुरेढोरे चारण्यासाठी तो पूर्वीपासून रस्ता वडिलांपासून जो रस्ता होता तो एका पार्टीवाल्यांनी बंद केला. त्याच्याशी आम्ही चर्चा केली की आम्हाला पायवाट तरी साईटून ठेवा, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची ती दखल नाही घेतली. मग आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये 16 ऑक्टोबर रोजी पत्रव्यवहार केला, तर त्या पत्रव्यवहाराला तहसीलदारांनी कोणत्याही प्रकारचा आम्हाला दाद दिली नाही. मग आम्ही प्रशासनाकडे दाद मागून जर दाद मिळत नसेल तर आम्ही दाद कोणाकडे मागायची?
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.